रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये हुतात्मा झालेले क्रांतीवीर नाग्या महादू कातकरी यांचे 25 सप्टेंबर हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. त्या संदर्भात काही आदिवासी समाजाचे कार्यकर्त्यांनी चिरनेर येथील हुतात्मा नाग्या महादू कातकरी स्मारकाचे पाहणी केली असता यावेळी चिरनेर हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांच्या स्मारकाकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था पाहायला मिळाली. यावेळी आदिवासी समाजातील कार्यकर्ते दत्तात्रय सुपे, मनोहर कारोटे, नितीन निरगुडा, जयवंत उघडा, हरिश्चंद्र फसाले आदी उपस्थित होते.
आज आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी, काही संघटनेचे अध्यक्ष, सचिव इथं उपस्थित आहेत. आम्ही नागेबाबा याच्या पुण्यतिथीनिमित्त 25 तारखेला इथं येणार आहोत. त्यानिमित्त पाहणी करण्यासाठी इथं आलो होतो. गेल्या 25 सप्टेंबर 1930 रोजी महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यातील चिरनेर येथे सत्याग्रह करण्यात आला. त्या सत्याग्रहामध्ये आमच्या आदिवासीचे क्रांतीवीर नाग्या महादू कातकरी यांचं बलिदान गेलेलं आहे. त्या बलिदानाचे दिवशी पुण्यतिथीनिमित्त आम्ही सर्व महाराष्ट्रातून, रायगड जिल्ह्यातून मोठ्या आदिवासी बांधव इथं उपस्थित राहणार आहे. त्यानिमित्त इथं असणारी सर्व व्यवस्था ही दैनंदिन दिसत आहे. येता जाताना आम्ही पाहिला तर रस्त्याची अवस्था बिकट आहे. इथं पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, शाळेची दुर्दशा अशी अवस्था इथं दिसत आहे. म्हणून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आदिवासींसाठी येणारा हा 15% निधी हा इथं वापरला जात नाही का, असा आम्हाला प्रश्न उपस्थित करावास वाटतो. कारण आदिवासींसाठी दरवर्षी 15% असा निधी उपलब्ध केलेला असतो. तो निधी कुठं जातो? कारण या आदिवासींच्या वाडी वस्तीवरती न कुठल्या शाळेची रंगरंगोटी, न समाज मंदिराची रंगरंगोटी, न नाग्या बाबाच्या स्मारकाची सुशोभीकरण जर असे जर झाले नाही तर समाज येणाऱ्या 25 तारखेला याच्यावरती विचार करून मोठं आंदोलन करण्याच्या स्थितीमध्ये आम्ही असू. त्यानिमित्त आम्ही सर्व प्रशासनाला, म्हणजे पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, पंचायत असो, यांनी याची दखल घ्यावा अशी आम्ही विनंती करतो. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये जर हे असंच राहिलं तर याच्यावरती मोठं आंदोलन छेडण्यात येईल, हे आम्ही आज जाहीर करतो. जय आदिवासी.
आम्ही आज या ठिकाणी दिनांक 25 या रोजी हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांचं या ठिकाणी पुण्यतिथी म्हणून या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी जमत असतात. तर त्या अगोदर आम्ही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव आम्ही म्हणून या ठिकाणी आलो. या ठिकाणी येत असताना आम्हाला या ठिकाणी येणारा हा रस्ता आहे तो बघितलं तर अगदी दयनीय अवस्थेत हा रस्ता आहे. आज ह्या पवित्र ठिकाणी रस्ता नाही, ही एक शोकांतिका आहे.
मला तर असं म्हणायचं आहे की जसं आमचे हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांनी जो उठाव केला जंगल सत्याग्रहाचा, तसा आम्हाला सुद्धा उठाव करावा लागेल का या रस्त्यासाठी? ही ग्रामपंचायत कधी जागी होणार आहे? यांना जाग येणार आहे की नाही या रस्त्यासाठी? की आमचा हा समाज आदिवासी समाज आहे, हा गरीब समाज असल्यामुळं हा रस्ता होत नाही हे सुद्धा कारण आहे की या ठिकाणी जाणून बुजून हा रस्ता करून देत नाही हाही कारण असेल. तरी या ठिकाणी मी या ग्रामपंचायतला किंवा शासनाला विनंती करतो आणि आव्हानही करतो, जर का हा रस्ता आपण तात्काळ मार्गी लावला नाही तर या ठिकाणी सर्व रायगड जिल्ह्यामधून समाज बांधव या ठिकाणी आंदोलन किंवा उपोषण करू याचा आम्ही ग्वाही देतो. जय आदिवासी.